नमस्कार मित्रांनो, डी डी एम न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. ऊस लागवडीसाठी सिद्धी शुगर कारखान्याची विशेष योजना. शेतकऱ्यांनी ठरवून दिलेल्या कालावधीत ऊसाची लागवड केल्यास त्यांना एफ आर पीपेक्षा पंच्याहत्तर व शंभर रुपये जादा अनुदान म्हणून देण्याचे सिद्धी शुगर व्यवस्थापनाने जाहीर केली आहे. या योजनेप्रमाणे जे शेतकरी फेब्रुवारी दोन हजार पंचवीस व मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत ऊसाची लागवड करून तो ऊस गाळपासाठी एक एप्रिल ते पंधरा एप्रिल दोन हजार सव्वीसमध्ये गाळपास आल्यास अशा ऊसाला प्रति मॅट्रिक टन पंच्याहत्तर रुपये एफ आर पीपेक्षा जादा अनुदान देण्यात येणार आहे व सोळा एप्रिल दोन हजार सव्वीस व त्याच्या पुढील काळात गळीतास येणाऱ्या ऊसाला एफ आर पीपेक्षा शंभर रुपये जादा अनुदान म्हणून देण्याचे सिद्धी शुगरच्या व्यवस्थापनाने ही विशेष योजना शेतकऱ्यांसाठी जाहीर केली आहे. गळीत हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस ऊसतोड वाहतूक व नियोजनबद्ध कार्यक्रम राबवण्याचे धोरण कारखान्याने निश्चित केले आहे. त्याचाच एक भाग म्हणून नोव्हेंबर दोन हजार चोवीस व डिसेंबर दोन हजार चोवीस ऊस लागवडीचा वेग मध्यम ठेवण्याचे आवाहन करण्यात आले होते. त्याप्रमाणे शेतकऱ्यांनी ऊस लागवड केली आहे. बाजारात सध्या सोयाबीन, तूर, हरभरा या पिकाचे भाव पाहता व यावर्षी पाऊस चांगला झाल्याने पाण्याची उपलब्धता लक्षात घेता शेतकऱ्यांना ऊस पिकांचा पर्याय चांगला आहे. त्यामुळे कारखाना व्यवस्थापनाने शेतकऱ्यासाठी ऊस लागवडीची योजना ही जाहीर केली आहे. जे शेतकरी फेब्रुवारी मार्च महिन्यात ऊसाची जास्तीत जास्त लागवड करून एक एप्रिल ऊस येईल आणि पंधरा एप्रिल सव्वीसमध्ये गळीतास येईल, त्यांना प्रति मॅट्रिक टन पंच्याहत्तर रुपये एफ आर पीपेक्षा जादा अनुदान व सोळा एप्रिल व त्याच्या पुढील गळीतास येणाऱ्या ऊसाला एफ आर पीपेक्षा शंभर रुपये जादा अनुदान देण्याचे सिद्धी शुगरच्या व्यवस्थापनाने जाहीर केले आहे. तरी सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीस व माहे मार्च दोन हजार पंचवीसमध्ये जास्तीत जास्त ऊस लागवड करावी व या योजनेचा फायदा घ्यावा, असे आवाहन सिद्धी शुगर अँड अलाइड इंडस्ट्रीज लिमिटेडचे व्यवस्थापकीय संचालक अविनाश भैया जाधव, vice president P G Honrao, general manager Ken P L Mitkari यांनी केले आहे.